नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2, 3 आणि 4 ऑक्टोबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वारा, मेघगर्जनेसह या पावसाचा जोर काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. मिनिकॉय, मालदीव आणि अरबी समुद्राचा दक्षिण पश्चिम परिसर या भागामध्ये 2 आणि 3 ऑक्टोबर या तारखेला वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. तसेच बंगालच्या उपसागरातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी अधिक देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2, 3 आणि 4 ऑक्टोबर 2024 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा, विजांच्या कडकडाटासह केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम, कांतामल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजिलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मापुसा, पणजी, वास्को the Gama, पिचेलियम, अंजनियम, टिक्सा, अलगोटे, पडला, कास्टल रॉक, बंडोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, साईगाव आणि रिओना, जागवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, औरस, विंगळा, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, वैगणी, कासल आणि पोंडा, राधानगरीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, पुरळा, संगोळ जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, जतबेल, अष्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, निपाणी, बिद्री, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, रायबाग, इडकल, देवणघाटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, जैनवाडी आणि इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अथणी, आडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बिलरजत इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, नागज, गोचिलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, मायणी, विटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. निंदाल, देववाडी, बराड, शिंगणापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोल, देवरा, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंदनगर, गोरेगाव, माडवर्धनला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये रावडी, खंडाळा आणि बोरशिरळ मध्यम हलका राहील. लाटे, नांदल, फलटण, बारामती, बराडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, दिघाची मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिनके, सांगोळे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वडोला, तांदवाडी, परभंग, पाणेगाव, बाचिले जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरणगाव आणि कुरवाडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच लगतचा परिसर बघितला असता परांडा, खोंड सेल्सिअस, भिगवण, केटूर, बेगोंडोड, करमाळा इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी हलक्या सरींचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे अहमदनगर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण आणि हलक्या सरींचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे, राहू, कडेगाव, दौंड या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी, भोरशिवळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याहले, सोनापूर, लवासा, झिटे, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमातलाही मध्यम हलका राहील आणि कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, करडी, इगतपुरी, खोडाला या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, कोडमाल, वाडा, पालघर, बोईसर, वनगाव, कासाकरोड हलक्या सरींचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडचर, सुशोगा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवणला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदगाव आणि मनमाडला हलका पाऊस राहील. मालगाव, मालेगाव, अंजंग आणि नामपूर, निमशेवडी, सटाणा, आवटे, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पिंपळणे, चोरवड, अंमली, कोकसाने इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नागपूरला मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. सुत्राणे, अंजाले, रनाला, करपाली, शादा मध्यम हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जापुरे, घोडी, साले, शिरपूर, सुले, वाडीबेके, असोल, मालगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकडूड मध्यम स्वरूपात राहील. अरवी बोकडूला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ हलक्या सरींचा अंदाज राहील. जळगाव, धरणगाव, रंडळ आणि बडगाव, पचरा, पाऊस जामनेरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. साईगवन, चाळीसगाव, अंबाला, कन्नड, हतनूरला मध्यम हलका राहील. रुपा, देवगाव, फुलंब्रीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजळगाव, दाकेपाल, पैठण मध्यम हलक्या पावसाचा अंदाज मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर इकडे हलका मध्यम राहील. देऊळगाव राजा, दाबडे, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळी, अंबळनेरला हलका राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केजलम, चौसाळा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, बुमले मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, पेरमंगा, पाणेगाव, वाशी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे मुरुड, खोंड, भाडा, औसा, किंतोड, लातूर, रेणापूर, बर्डापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजुक, जळकोट, उदगीर, मोरकिंग, आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, उमरगा, घोटाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर उदरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कवठा, नरशी, परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशीला मध्यम स्वरूपात राहील आणि लोहा, कंधार, गंगाखेड, पालम, राणीसावंगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीला हलक्या सरींचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, बेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवलीला हलक्या स्वरूपात राहील. टमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोसंदीला बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूरला हलका पाऊस राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जना, खेडा हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, मेहकरला हलका पाऊस राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा हलका मध्यम राहील. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, अंद्रुणा, पातोडा हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगावलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव, फलगाव, पुलगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदारणीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा हलका पाऊस या भागात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे कुडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, नागपूर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तसेच यवतमाळ या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली, गुगस रोड, भद्रावती, भाटाडी, मौली, कोटवाडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूर, केडगावला मध्यम हलका राहील आणि आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, चामोर्शी, घोटलाई मध्यम हलक्या सरींचा अंदाज राहील. मोहन, सावली, गडचिरोली, नाटीचक, देसिंग, दिगोरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.